nagpurच्या कळमना परिसरात दुर्गा विसर्जनादरम्यान एका तरुणाची चाकून भोसकून हत्या करण्यात आली. मिनी माता नगरमध्ये विसर्जन समारंभात नाचत असताना एका तरुणाला धक्का लागला आणि त्यावरून वाद घडला आणि याचं रूपांतर हिंसक झालं. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून यापैकी एक आरोपी अल्पवयीन आहे, तर पुढील तपास सुरू आहे. देवेंद्र चौहान असं मृतकाचं नाव असून तो उत्तर प्रदेशातील आझमगडचा रहिवासी होता आणि तो मागील तीन वर्षापासून nagpurच्या मिनी माता नगर परिसरात भाड्यानं खोलीत राहत होता आणि काच बसवायचं काम करायचा. गुरुवारी रात्री तो आपला मित्र दुर्गेशसोबत दुर्गा विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी गेला होता. दरम्यान नाचत असताना त्याचा आदित्य चाचेरकर, त्याचा भाऊ आकाश चाचेरकर आणि त्याच परिसरात राहणारा त्यांचा अल्पवयीन मित्र यांच्यासोबत वाद झाला. या दोन्ही मित्रांनी माफी मागितल्यानंतरही आरोपी त्यांच्या मागे लागले आणि रस्त्यावर हाणामारी करत देवेंद्रला शिवीगाळ करण्यात आली. आरोपींनी देवेंद्रवर चाकून वार केले, यात तो गंभीर जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत रामदेव बाबा रुग्णालयात आणि त्यानंतर मेयो रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी तपासणी दरम्यान त्याला मृत घोषित केलं. घटनेनंतर तीनही आरोपी घटनास्थळावरून पसार झाले, परंतु पोलिसांनी त्यांना शोधून ताब्यात घेतलं. अटकेतील तीनही आरोपींचे जुने गुन्हेगारी रेकॉर्ड असल्याचंही समोर आलं.
अ, यामध्ये आपण दोन आरोपींना अटक केलेली आहे. आकाश उर्फ टोचू नितेश चाचरकर, तसेच अ, त्याचा अ, सक्का भाऊ आहे दुसरा आदित्य उर्फ आदी नितेश चाचरकर. दोघंही रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. दोघांविरुद्ध यापूर्वी अ, शरीराविरुद्ध तसेच माल मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. तसेच यात एक विधी संघर्षग्रस्त बालकाला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्याच्या विरुद्ध सुद्धा यापूर्वी पारे पारडी पोलीस ठाण्यात अ, एक गुन्हा दाखल आहे.